विदर्भातले दोन ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट्स आहेत, गडचिरोली आणि वाशिम. मी स्वतः व्यक्तिगतरित्या वाशिमला आता एक मोठं प्रकल्प लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे की हे जे मेडिकल डिव्हायसेस आहेत, तिथल्या वाशिममधले 30 मुलं विशाखापट्टणमला पाठवले मेडिकल डिव्हाइस पार्कला, ते ट्रेन केले आणि आता तिथे वाशिममध्ये एक मोठा प्रकल्प सुरू केला आहे. मला विश्वास आहे की 2 वर्षाच्या आत 3000 वाशिम जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार मिळेल. आणि गडचिरोलीमध्ये पण आता एवढे रस्ते बांधलेत आणि विशेषतः आता एवढं चांगलं झालं की गडचिरोली जिल्ह्यात 7.5 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट येते आहे आणि गडचिरोली हे तिथली जी आयर्न ओर आहे हे 65 ग्रेड्स आहे. आपले सज्जन जिंदल मला असं म्हणाले की जगातलं सगळ्यात चांगलं आयर्न ओर गडचिरोलीला आहे आणि येणाऱ्या काळात गडचिरोली हे स्टील हब बनणार, विदर्भ स्टील हब बनणार. त्यामुळे विदर्भाचा, गडचिरोलीचा औद्योगिक विकास होणं, विदर्भाच्या सिंचनाचा बॅकलॉग दूर होऊन त्याचा विकास होणं आणि विदर्भातला शेतकरी हा कसा सुखी, समृद्ध, संपन्न होईल त्याचाही विचार करणं आणि विदर्भातल्या तरुण मुलाच्या हाताला काम कसं मिळणं हेही आम्ही प्रयत्न करतो आहे.